आज आपण औंढा नागनाथ या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. हिंगोली जिल्ह्यातील देवस्थान, जे की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि या मंदिराविषयी आपण आज विशेष देवदर्शन या कार्यक्रमाच्या भाग 2 मध्ये या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा संपूर्ण मंदिराचा परिसर आपण पाहू शकता. हा सर्व आणि हा मंदिरातील गाभाऱ्यामध्ये देवाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. गाभाऱ्यामध्ये त्या ठिकाणी ती मूर्ती आहे आणि पूर्ण मंदिर हे एकाच दगडावरती पाषाणावरती कोरीव काम केलेलं असं सुंदर असं हे मंदिर तुम्हाला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे देवस्थान औंढा नागनाथ आणि औंढा नागनाथ हिंगोली या जिल्ह्यात आहे. हिंगोलीपासून जवळ आहे. हा परभणीहून बी तुम्ही या मंदिरासाठी जाऊ शकता. आणि या मंदिराची जर कोरीव तुम्ही पाहू शकता की सुंदर असं कोरीव या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे आणि पुरातन मंदिर आहे. आठवं ज्योतिर्लिंग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. भाविकांची भाव आल्यानंतर बारीक व सुंदर असं कोरीव काम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि येणाऱ्या भाविकांची जेवणाची सुद्धा या ठिकाणी सोय केली जाते. आणि कोरीव काम आहे ह्या एकाच पाषाणाच्या दगडावरती सर्व मंदिर या ठिकाणी उभा आहे. सुंदर असं मंदिर आहे. आज आपण आपल्या देवदर्शन भाग क्रमांक 2 या VMARATHINEWSच्या कार्यक्रमामध्ये आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत.